नमस्कार, मी रोहित हरीप, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. वेध विधानसभेचा हा विशेष कार्यक्रम आपण लोकमतच्या माध्यमातून सुरू करतोय आणि या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांचा आढावा घेणार आहे. लोकसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्रातली राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलून गेली आहेत आणि त्याचा परिणाम हा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये होणार आहे. कुठे अंतर्गत गटबाजी असणार आहे, कुठे मराठा ओबीसी आरक्षणाचा फटका बसणार आहे, कुठं एकमेकांचं कुरघोडीचं राजकारण असणार आहे. या सगळ्या घटकांचा परिणाम प्रत्येक मतदारसंघात काय होणार, आगामी निवडणुकांमध्ये संभाव्य उमेदवार कोण असणार आणि कुठले मुद्दे हे प्रत्येक मतदारसंघात महत्वाचे आणि कळीचे ठरू शकतात, ह्याचाच आढावा, ह्याचाच वेध आपण या कार्यक्रमात घेणार आहोत. आज आपण तीन मतदारसंघ निवडलेले आहेत. ते म्हणजे पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे पुण्यातला शिवाजीनगरचा मतदारसंघ, ज्यामध्ये Siddharth Shirole विद्यमान आमदार आहेत. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुरबाडचा, ज्यामध्ये Kisan Kathore हे आमदार आहेत. आणि तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जितेंद्र आव्हाडांचा मुंब्रा आणि कळवा. या मतदारसंघातली गणितं काय आहेत, संभाव्य उमेदवार कोण आहेत, विरोधक कोण असणार आहेत आणि लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघामध्ये काय काय बदल झालेले आहेत, राजकीय समीकरणं कशी बदललेली आहेत, या सगळ्याचा अंदाज आपण घेणार आहे. मी पहिल्यांदा माझा सहकारी किरणकडे जातो. किरण, तुझं स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये. शिवाजीनगर मतदारसंघाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. शिवाजीनगर मतदारसंघ म्हणजे पुण्यातला अत्यंत मध्यवर्ती असा मतदारसंघ मानला जातो. युनिव्हर्सिटी, त्यानंतर शिवाजीनगर स्टँड, फर्ग्युसन रोड यासारखे अत्यंत गजबजाचे मॉडेल कॉलनी यासारखा उच्चभ्रू भाग या सगळ्या मतदारसंघामध्ये येतो. काय सांगशील, इथं दोन हजार चौदा एकोणीसला राजकीय समीकरणं काय होती, आमदार कोण होते आणि एकूणच ह्याचा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात सांगशील?
अगदी खरं आहे रोहित, तू सुरुवातीला म्हटलं तसं पुण्यात एकूण सहा मतदारसंघ आहेत. पुणे शहरात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यातील एक महत्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणून शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. खरं तर एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार चार या कालावधीत हा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेकडे होता. सुरुवातीला शिवसेनेचे शशिकांत सुतार इथून आमदार राहिले आणि त्यानंतर दिवंगत नेते विनायक निमन हे इथले आमदार होते. दोन हजार चार नंतर पुन्हा एकदा हा मतदारसंघ खरं तर शिवसेनेच्या ताब्यात होता. दोन हजार नऊ मध्ये विनायक निमन यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघावर जो आहे तो ताबा मिळवला होता. तेव्हा ते काँग्रेसमध्ये गेले होते. जेव्हा नारायण राणे यांनी पक्ष सोडला त्यांच्यासोबत विनायक निमन हे देखील काँग्रेसमध्ये गेले होते आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात देखील विनायक निमन हेच इथले आमदार होते. मात्र दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट जी आली होती त्यामध्ये भाजपचे एक अगदी नौखा चेहरा होते, त्यांच्याशी फारशी चर्चाही नव्हती, ते विजय काळे ते इथून आमदार निवडून आले आणि मोठ्या संख्येने मोठ्या फरकानं खरं तर ते ती निवडणूक जिंकले होते. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस ची जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत भाजपनं जे आहे ते नव तरुण उमेदवार असलेले Siddharth Shirole यांना उमेदवारी दिली. यावेळी त्यांच्या अपोजिट म्हणजे त्यांच्या विरोधात उमेदवार होते काँग्रेसचे दत्ता बहिरट. अर्थात त्यावेळी या दोघांत चांगली फाईट झाली आणि त्यामध्ये नव नवखे असलेले Siddharth Shirole यांचा अवघ्या चार ते पाच हजार मताधिक्याने विजय झाला. खरं तर तसं पाहिलं तर हा मतदारसंघ जो आहे तो सुरुवातीला काही वर्ष शिवसेनेकडे होता, काही वर्ष काँग्रेसकडे होता आणि आता म्हणजे मागच्या दहा वर्षापासून हा मतदारसंघ जो आहे तो भाजपच्या दिशेने आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून भाजपला मोठ्या संख्येनं मतदान मिळालं. भाजप भाजपचे काय म्हणू शकतो पाठीराखे जे आहेत या मतदारसंघातून मोठ्या संख्येनं असल्याचं पाहायला मिळालं. रोहित.
किरण, जसं तू सांगितलंस की आपण आता तुझ्यानंतर मयुरीकडे जाऊया. मयुरीकडे देखील ज्याला म्हणतो आपण की अत्यंत महत्वाचा असा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुरबाडचा. मुरबाडचा मतदारसंघ या लोकसभा निवडणुकांमध्ये गाजला होता, कारण त्यामध्ये उभे असलेले कपिल पाटील आणि तिथले विद्यमान आमदार किसन कथोरे यांच्यामध्ये कुठेतरी अंतर्गत राजकारण होतं, कुरघोडीचं राजकारण होतं. किसन कथोरे यांनी कपिल पाटील यांना मदत केल्याने असा आरोप झाला होता आणि याच्यावर अर्थाचा आरोप किसन कथोरे यांनी फेटाळला होता, पण कपिल पाटीलांचा या लोकसभा मतदारसंघातनं पराभव झालेला आहे. मयुरी, तुझ्याकडे जाणून घ्यायला आवडेल की या मतदारसंघाचा नेमका इतिहास काय आहे, किसन कथोरे यांची ताकद किती आहे आणि ह्याच्या आधी या सगळ्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाची किती ताकद होती?
नक्कीच मुरबाड विधानसभा मतदारसंघ हा असा मतदारसंघ आहे की ज्याच्यामध्ये अगदी बदलापूर शहरापासून ते कल्याण तालुक्यातील टिटवाळापर्यंत हा जो परिसर आहे तो येतो. संपूर्ण म्हणजे ग्रामीण भाग पण आहे, मुरबाड तालुका आहे आणि त्याचप्रमाणे मध्यमवर्गीय सुशिक्षित असणाऱ्या अशा बदलापूरकरांचा सुद्धा समावेश मुरबाड विधानसभेतच होतो. ज्येष्ठ जे आमदार आहेत ठाणे जिल्ह्यातले त्यापैकी एक म्हणजे किसन कथोरे, कारण दोन हजार चार साली ते अंबरनाथ विधानसभा परिष अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून आले होते, त्यामुळे ते चार टर्म आमदार झालेले आहेत आणि पाचव्यांदा आता पुन्हा ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहणार आहेत. दोन हजार चार नंतर जर आपण बघितलं तर विधानसभेचं जे आहे ते विभाजन झालं आणि त्यानंतर किसन कथोरे जे आहेत ते दोन हजार चार नंतर मुरबाडकडे शिफ्ट झाले आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघातून सलग ते तीन वेळा निवडून आलेले आहे. दोनदा ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत, तर दोन हजार चौदा साली त्यांनी भाजप आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा त्यांनी भाजप पक्षातून निवडणूक लढवली आणि ते चांगल्या मताधिक्याने निवडून आले. नुसतेच निवडून आले नाही तर मागच्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यातून तिसऱ्या नंबरचे उमेदवार हे किसन कथोरे होते, ज्यांना सर्वाधिक मताधिक्याने विजय प्राप्त झालेला आहे आणि युतीमधील महाराष्ट्र राज्यातील कोकण पट्ट्यातील असे एकमेव आमदार आहेत किसन कथोरे, त्यांना जास्त मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात त्यावेळेला राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदूराव उभे होते. मात्र किसन कथोरे यांचा जनसंपर्क आणि त्यांना मिळालेली मतं बघता सर्व त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते त्यांचं डिपॉझिट सुद्धा रद्द झालेलं होतं. तर आत्ताची स्थिती मी तुम्हाला सांगते की आता या विधानसभेमध्ये किसन कथोरे यांचीच हवा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण अशा चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात आहे. याचं कारण म्हणजे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते यापूर्वी वामन म्हात्रे असतील शिवसेनेचे, त्यांनी सुद्धा Kisan Kathore यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. आशिष दामले असतील ते सुद्धा त्यांचे प्रतिस्पर्धी मानले जातात. त्यानंतर महत्वाचं म्हणजे प्रमोद हिंदूराव यांनी मागची निवडणूक त्यांच्या विरोधात लढली होती, ते सुद्धा आता महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. त्यामुळे किसन कथोरे यांच्या विरोधात मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडे तेवढा तुल्यबळ असा उमेदवार अजून तरी नाही आहे. इतकंच नाही तर येणाऱ्या काळामध्ये उमेदवार आयात करायची नामुष्की सुद्धा इतर राजकीय पक्षांना ओढू शकते. आणि आपण जर बघितलं तर किसन कथोरे यांचा जो अनुभव आहे तर ते अंबरनाथील सागावमध्ये सरपंच म्हणून सुरुवातीला होते. त्यानंतर त्यांनी जिल्हा नियोजन समिती असेल, आरोग्य व बांधकाम समितीचे सुद्धा ते सभापती होते. त्यानंतर नगरपंचायत समिती आणि जिल्हा नियोजन समिती अशा प्रकारचा वेगवेगळा अनुभव जो आहे ग्राउंड लेवलचा तो किसन कथोरे यांना आहे. आणि महत्वाचं म्हणजे दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेला प्रवेश करताना त्यांनी पक्षामध्ये जी सुरू असलेली अंतर्गत कुरघोडी आहे त्याला कंटाळून आपण राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करतो असा त्यावेळेला जे विधान आहे ते त्यांनी केलं होतं आणि अजूनपर्यंत ते भाजपमध्ये आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जर आपण बघितलं तर किसन कथोरे हे तसं बघायला गेलं तर पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहत आहेत. त्यामुळे यंदा सुद्धा किसन कथोरे हेच निवडून येतील असं मानलं जात आहे. आणि दुसरा मुद्दा जर तुम्ही यावेळेला उल्लेख केला आहे की तो भिवंडी लोकसभेचा, तर भिवंडी लोकसभेमध्ये आपण बघितलं तर भाजपचे जे उमेदवार होते कपिल पाटील यांचा पराभव झालेला होता. या पराभवाची पार्श्वभूमी अशी आहे की कपिल पाटील हे सुद्धा राष्ट्रवादीमधून त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी कपिल पाटील यांचा प्रवेश जो आहे तो राष्ट्रवादीतून भाजपमध्ये केलेला होता आणि दोन हजार चौदा मध्ये किसन कथोरे हे सुद्धा राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले होते. त्यामुळे हे दोन्ही जे राजकीय नेते आहेत त्यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीतून भाजपमध्ये झालेला आहे आणि तेव्हापासूनच राष्ट्रवादीमध्ये असल्यापासूनच या दोघांमध्ये जे आहे ते वाद होते आणि भाजपमध्ये आल्यावर सुद्धा हे वाद जे आहे ते कायम या ठिकाणी राहिले. आणि ज्या दिवशी निकाल लागणार होता लोकसभेचा त्याच्या आदल्या दिवशी माजी मंत्री असतील जगन्नाथ पाटील भाजपचे, त्यांनी तक्रार केली होती पक्ष वरिष्ठांकडे की किसन कथोरे यांच्यावर कारवाई करावी, कारण त्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलेलं आहे, त्यांनी कपिल पाटील यांना योग्य ती मदत केलेली नाही. अशा प्रकारचं जे लेटर आहे ते जगन्नाथ पाटील यांनी दिलं होतं. मात्र आता मोठा या ठिकाणी प्रश्न आहे की भाजप भाजपने अजूनपर्यंत तरी किसन कथोरे यांच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली नाही, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण बघितलं तर महाविकास आघाडी सध्या लोकसभेमध्ये पुढे आहे. त्यामुळे किसन कथोरे यांच्यावर कारवाई करताना भाजपला दहा वेळा विचार करावा लागेल. याचं कारण म्हणजे कथोरे हे अपक्ष जरी उभे राहिले तरी ते निवडून येण्याचे चान्सेस मुरबाडमधून जास्त आहे. त्यामुळे अजूनपर्यंत भाजपने कोणतीही जी कारवाई आहे ती किसन कथोरे यांच्यावर केलेली नाही. त्यामुळे कपिल पाटील जरी हरले असले, बाळ्या मामा जरी जिंकले असले तरी मुरबाड विधानसभेचे आमदार आहेत किसन कथोरे यांच्याच नावाची जी चर्चा आहे ती ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त झालेली आहे.
धन्यवाद मयुरी. आपण या अजून मुरबाडमधल्या अजून राजकीय अंगांचा आपण विचार करूया किंवा अजून कुठली समीकरणं या मतदारसंघात बदलणार त्याचा पण आपण विचार करूया. पण आधी आपण जाऊया रणजितकडे. रणजित बऱ्याच वेळापासून थांबलेला आहे. रणजित, तुझ्याकडे यावेळेस जो मतदारसंघ आहे जिथे तू रिपोर्टिंग करणार आहेस तो हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय, कारण की तो आहे जितेंद्र आव्हाडांचा मतदारसंघ. खरं तर ठाणे आणि कल्याण यांच्या या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये हा मुंब्र्याचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो आहे आणि विधान या मतदारसंघातनं जवळपास सव्वा लाखाचं मतदान हे वैशाली दरेकर म्हणजे श्रीकांत शिंदे यांचे जे विरोधक आहेत त्यांना झालं होतं. जितेंद्र आव्हाड या मतदारसंघातनं आमदार आतापर्यंत राहिलेले आहेत, माझ्यामते पाच वेळेला ते आतापर्यंत आमदार राहिलेले आहेत. पुढच्या वेळेसही ते निवडणूक लढवणार असतील. पण रणजित, तू काय सांगशील या मतदारसंघामधची गणितं काय आहेत, इतिहास काय आहे आणि लोकसभेचा जो निकाल आहे त्यानंतर मुंब्र्या कळव्यातली जी गणितं आहेत राजकीय ती कशी बदललेली आहेत?
नक्की सर, पाहायला गेलं तर ठाणे म्हटलं की शिवसेना आणि शिवसेना म्हटलं की ठाण्यात वेगळं गणित आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आपण कळवा मुंब्र्याचा जरी विचार केला तर हा जो मतदारसंघ आहे त्याचं प्रतिनिधित्व गेले अनेक वर्ष जितेंद्र आव्हाड हे करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गेले तीन वर्ष ते कंटिन्यू जे आहे ते या विधानसभेचं नेतृत्व करतात आणि प्रत्येक वेळेस ते दहा ते पंधरा हजारापेक्षा अधिक मताधिक्याने ते विजय झालेल्याचं चिन्ह आहे आणि दोन हजार एकोणीसला देखील ते पन्नास हजारापेक्षा अधिक मताने जे आहे ते निवडून आलेले आहेत. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे कळवा मुंब्रा विधानसभेचा जर आपण विचार केला असता कळवामध्ये जे आहे ते हिंदू बहुल लोक राहतात आणि मुंब्र्यामध्ये जे आहे ते मुस्लिम बहुल लोक राहतात. त्यामुळे जर आता लोकसभेचा जरी विचार केला तरी कळवामध्ये श्रीकांत शिंदे यांना मताधिक्य मिळाल्याचं पाहायला मिळते आणि मुंब्रामध्ये जे आहे ते जवळपास एका लाखाच्या अधिक मत जे आहेत ते वैशाली दरेकर यांना पडलेले आहेत. त्यामुळे कळवा मुंब्राचा जर विचार केला तर इथे दोन्ही समाजामध्ये जे आहे ते संवाद साधणारा उमेदवार जो आहे तो असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जर दुसरीकडे विचार केला तर जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध उमेदवार कोण असेल, जर दोन हजार नऊचा विचार केला तर दोन हजार नऊ ला शिवसेना शिंदेच्या पक्षाचे असणारे दशरथ पाटील यांना उमेदवारी देण्यात आले होते, मात्र त्यांचा देखील पराभव झाला. दोन हजार चौदाचा विचार केल्यास राजन पिली ते देखील शिंदेच्या शिवसेनेचे होते, त्यांचा देखील पराभव झाला. एकोणीसला दीपाली सय्यद या जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध जे आहे ते उभे होते आणि त्यांचा देखील मोठा मताधिक्यानं पराभव झाल्याचं चित्र त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो नेहमीच चर्चेत असतो, कारण का ज्यावेळेस विवादाचं प्रकरण येतं किंवा वेगळ्या वक्तव्याचं प्रकरण त्यावेळेस जितेंद्र आव्हाड हे चर्चेत असल्याचं पाहायला मिळतात किंवा मुस्लिम समुदाय असेल त्यांच्यावर कोणत्या प्रकारची प्रश्नचिन्ह उपस्थित केलं तर सर्वात पहिल्यांदा प्रतिक्रिया देतात ते म्हणजे जितेंद्र आव्हाड. त्यामुळे हा मतदारसंघ जो आहे तो चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता प्रश्न आता असं उपस्थित होतं की यावेळेस जितेंद्र आव्हाड आपला गट राखणार की त्यांच्या विरोधात शिंदे जी शिवसेना उभे लढेल की राष्ट्रवादीची अजित पवारांची राष्ट्रवादी लढेल हे देखील पाहावं लागणार आहे, कारण का शिवसेनेमध्ये दोन गट पडलेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेले आहेत. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांचे एकेकाळचे खंदे समर्थक असणारे कट्टर कार्यकर्ते असणारे नजीब मुल्ला हे आता जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आहेत. ते आता राष्ट्रवादी अजितदादाकडे गेलेले आहेत आणि सुरुवातीलाच पहिल्यापासूनच राष्ट्रवादी एक असताना आव्हाड विरुद्ध नजीब मुल्ला असा वाद जो आहे ते यांच्यातले मतभेद आहे ते आपण पाहिले होते. मात्र आता जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध नजीब मुल्ला उभं राहणार की हा देखील मोठा प्रश्न आहे, कारण की कळव्यामध्ये मिळालेल्या शिवसेनेला लीड पाहता आणि मुंब्र्यामध्ये नजीब मुल्ला यांची थोडीफार पकड पाहता यावेळेस काटेकी टक्कर होणार का असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. कारण की कळव्यामध्ये जर पाहायला गेलं तर नरेश म्हस्के असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील यांचा जनसंपर्क देखील चांगलेला आहे चांगला आहे आणि मुंब्र्यामध्ये देखील पाच ते सहा नगरसेवक जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत आणि उद्धव ठाकरे देखील मध्यंतरी मुंब्र्यामध्ये आल्यानंतर मोठं प्रकरण जे आहे ते समोर आलं होतं. त्यामुळे आता कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये काटेकी टक्कर होणार की जितेंद्र आव्हाड जे आहे ते आपला गड पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आता जितेंद्र आव्हाड हे नाव कायम चर्चेत असतं, त्यामुळे कळवा मुंब्रा विधानसभा देखील कायम चर्चेत असतो. शरद पवार यांच्यावरती टीका असेल किंवा मुस्लिम समुदायात कोणत्याही प्रकारचा प्रश्नचिन्ह उपस्थित केला असेल त्यावर सर्वात पहिला प्रतिक्रिया जी आहे ते किंवा विवादित वक्तव्य जे आहे ते आव्हाड करताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता जितेंद्र आव्हाड आपला गड राखणार की त्यांचा गड जाणार हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे.
आपण परत एकदा किरणकडे जाऊया. किरण, शिवाजीनगर मतदारसंघ जसा मुंब्रा हाय व्होल्टेज तसा शिवाजीनगर मतदारसंघ हा देखील पुण्यातला एक प्रतिष्ठित मानाचा मतदारसंघ मानला जातो. आता जो विद्यमान आमदार आहे तिथे सिद्धार्थ शिरोळे यांचे वडील अनिल शिरोळे हे पुण्याचे खासदार होते. अनिल शिरोळे नंतर ती खासदारकी जी आहे ती गिरीश बापटांकडे गेली आणि गिरीश बापटांकडे नंतर ती आता मोहोळांकडे आलेली आहे. मोहोळ आणि शिरोळे यांचं कुठेतरी एक इमोशनल बॉन्डिंग आपल्याला कायम बघायला मिळतं, कारण की अनिल शिरोळेंसाठी मुरलीधर मोहोळ हे स्वतः कार्यकर्ते म्हणून राबले होते. आता मुरलीधर मोहोळ यांच्या विजयामध्ये सिद्धार्थ शिरोळे हे कार्यकर्ते म्हणून कुठेतरी राबलेले आहेत आणि कुठेतरी तो कार्यकर्ते नेते असा तो एक संबंध आहे. पण हाच मतदारसंघ असा आहे ज्यामध्ये पुण्यातली जी ट्रॅफिक समस्या आहे ती सगळ्यात जास्त उग्र आहे. पुण्यातला जो युनिव्हर्सिटीचा चौक आहे तो गेले तीन ते चार वर्ष ट्रॅफिकच्या समस्येमुळं अत्यंत जी जगाच्या पातळीवर नोंद झालेली आहे, कारण की पुणेकर त्रस्त आहेत. कुठेतरी या मतदारसंघात चालू असलेली विकास कामं जी संपलेलीच नाही आहेत त्याचा नागरिकांना बसलेला फटका, ह्याचा कुठेतरी त्रास सिद्धार्थ शिरोळेंना आगामी निवडणुकांमध्ये होऊ शकतो का, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या मतदारसंघामध्ये काँग्रेसची एक वोट बँक आहे. पुण्यामध्ये काँग्रेसची जवळजवळ अडीच तीन लाखाची वोट बँक असं कायम सांगितलं जातं. त्या निवडणुकीतही धंगेकरांची मतं बघितली तर आपल्याला तसं दिसून येतंय. पण या मतदारसंघामध्ये विशेषतः काँग्रेसची काही प्रमाणात ताकद आहे, त्यामुळे हा मतदारसंघ जो आहे शिवाजीनगरचा तो तिथून संभाव्य उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विरोधात कोण असेल, कोणाला जागा वाटपात ही जागा जाईल, असे दोन प्रश्न आहेत. काय सांगशील?
अगदी खरं आहे रोहित, तू म्हणाला तसं कुठल्या एका जाती धर्माचं किंवा कुठल्या एका विशिष्ट वर्गाचं या मतदारसंघात प्राबल्य नाहीये. म्हणजे सर्वच जाती धर्माची लोक या मतदारसंघात आहेत. आपण एरवी पाहतो की हा या या मतदारसंघात मराठ्यांचं प्राबल्य आहे, या मतदारसंघात ब्राह्मणांचं प्राबल्य, असं एक विचार केले बोललं जातं किंवा चर्चा असते. तसं या मतदारसंघाच्या बाबतीत सांगता येत नाही, कारण सर्वच जण या मतदारसंघात आहेत. याशिवाय या मतदारसंघात जसे की उच्च उच्चवर्गीय आहेत, मध्यमवर्गीय आहेत आणि गरीब आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला सोसायट्या पाहायला मिळतात, मध्यमवर्गीय लोकांची घरं पाहायला मिळतात, तशीच या मतदारसंघात स्लम एरिया देखील आहे. म्हणजे जवळपास सर्व स्तरातील लोक या मतदारसंघात राहतात. त्यामुळे कुठल्याही एका मतदारांना किंवा कुठल्याही एका विशिष्ट जातीतल्या लोकांना किंवा स्तरातल्या लोकांना गृहीत धरता येत नाही. या ठिकाणी फक्त विकास कामच पाहिली जातात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान खरं तर विद्यमान आमदार असतील सिद्धार्थ शिरोळे यांनी अनेक आश्वासनं दिली होती. त्यापैकी एक महत्वाची म्हणजे ट्रॅफिकची अडचण होती. ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आम्ही सोडवू असं ते म्हणाले होते. याशिवाय या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम अनेक आहे. या मतदारसंघात असे काही भाग आहे, असे काही परिसर आहेत जिथं वर्षानुवर्षापासून पाण्याची अडचण, पाण्याची म्हणजे त्यांना पाणी अजूनही मिळत नाहीये. खरं तर मागच्या विधानसभा निवडणुकीत चोवीस तास पाणी देऊ असं सिद्धार्थ शिरोळे यांनी सांगितलं होतं, मात्र तो प्रश्न त्यांना अजूनही सोडवता आला नाही. काही दिवसांपूर्वीच इथली लोक जी आहेत ती रस्त्यावर देखील उतरली होती. आम्हाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही वोटिंग करणार नाही असं या लोकसभेच्या दरम्यान देखील सांगण्यात आलं होतं. त्यामुळे हा एक जो आहे तो मोठी अडचण जी आहे इथल्या उमेदवारासमोर असणार आहे. आणि तुम्ही म्हणाला तसं दोन हजार चौदा मध्ये लोकसभेला अनिल शिरोळे उभे होते, मात्र दोन हजार एकोणीसला त्यांचं तिकीट कापलं आणि सिद्धा माफ करा दिवंगत गिरीश बापट यांना देण्यात आलं होतं. त्यामुळे कुठेतरी अनिल शिरोळेंचं तिकीट कापलं आणि त्यांच्या बदल्यात एक कुठेतरी एक काय म्हणू शकतो आपण, समझोता म्हणू शकतो, त्या बदल्यात सिद्धार्थ शिरोळे यांना उमेदवारी दिली. मात्र यावेळी सिद्धार्थ शिरोळे यांनाच उमेदवारी मिळेल का असं आताच काही सांगता येणार नाहीये, कारण भाजपचे अनेक काही उमेदवार आहेत, जसं की ज्योत्स्ना एकबोटे आहेत, सनी निमन आहेत, हे देखील उमेदवारी उमेदवारी आपला हक्क सांगू शकतात आणि ते प्रबळ दावेदार देखील आहेत. अर्थात लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा आम्ही शिवाजीनगर मतदारसंघात जाऊन आढावा घेतला, नागरिकांशी बोललो, त्यांच्या अडचणी काय हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मात्र सिद्धार्थ शिरोळे यांच्याविषयी कुठेतरी मतदारांमध्ये नाराजी असल्याचं आमच्या निदर्शनास आलं. कारण लोकांचे जे बेसिक प्रश्न आहेत ते सोडले गेले नव्हते. जसं की नाल्याचे प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, तुम्ही उल्लेख केला तसा वाहतुकीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. या मुद्द्यावरून तेथील मतदार जे आहेत ते काही जे सिद्धार्थ शिरोळे यांच्यावर नाराज होते. इतकंच नाही तर आमदार झाल्यानंतर सिद्धार्थ शिरोळे आमच्याकडे आले देखील नाहीत असं देखील काही नागरिकांनी आम्हाला बोलताना सांगितलं होतं. त्यामुळे भाजप एक असा पक्ष आहे, कुठलीही जेव्हा उमेदवारी जाहीर करायची किंवा ते चारी बाजूने विचार करतात, तो उमेदवार परत निवडून येईल का हे देखील पाहिलं जातं. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सिद्धार्थ शिरोळे यांचा फक्त चार ते पाच हजार मताधिक मताधिक्याने विजय झाला होता. काँग्रेसचे दत्ता बहिरट होते, यांनी त्यांना चांगली फाईट दिली होती आणि यावेळी देखील तीच परिस्थिती आहे. सध्या आपण पाहिलं तर राज्यभरात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालंय, त्याच्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष असतील त्यांचा देखील आत्मविश्वास दुणावला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत त्याचा देखील फायदा होऊ शकतो आणि कदाचित बदल देखील घडू शकतो. त्यामुळे जे कोणी उमेदवार असतील त्यांना ही विधानसभेची निवडणूक सोपी नसणार आहे. विशेषतः विद्यमान आमदार जे आहेत सिद्धार्थ शिरोळे यांना तरी ही विधानसभा निवडणूक नक्कीच सोपी नसणार आहे. रोहित.
धन्यवाद किरण. किरणनी महत्वाचे आपल्याला इनपुट्स दिले ते म्हणजे पहिलं आपल्याला जर का सार काढत झालं त्याच्या चर्चेत असं दिसतंय की सिद्धार्थ शिरोळे यांच्यासाठी निवडणूक सोपी नाहीये. एकबोटे किंवा निम्हण हे त्यांचे संभाव्य प्रतिस्पर्धी पक्षाच्या मधून असू शकतात आणि त्याशिवाय जसं एक मुद्दा किरणनी सांगितला फार महत्वाचा होतो की दत्ता बहिरट हे मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती या मतदारसंघातनं आणि तिथं काँग्रेसचे ते उमेदवार होते. आता लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसचे काँग्रेस हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. तेरा त्यांचे खासदार आहेत आणि त्याचा कुठंतरी मनोबल कार्यकर्त्यांचं वाढत असतं अशा निवडणुकांच्या निकालामुळे आणि त्याचा फायदा पुण्यामध्ये त्यांना होऊ शकतो. आपण परत एकदा जाऊया मयुरीकडे. मयुरी, तू मगाशी सांगितलं की कपिल पाटील आणि किसन कथोरे यांच्या एक वादाची किनार या निवडणुकींना असू शकते. दोघे राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये आलेले आहेत. आता भाजपमध्ये आल्यानंतर हा त्यांचा जो वाद आहे त्याचा फटका कुठेतरी किसन कथोरे यांना बसू शकतो का? कारण की तुझी माहिती देतेस त्याच्यावरनं असं कळतंय की किसन कथोरे हे अपक्ष म्हणून जरी उभे राहिले तरी निवडणूक जिंकू शकतात. पण ज्याला म्हणतो आपण की या लोकसभेच्या निकालानंतर अशा अनेक जायंट किलर अशा अनेक दिग्गजांना ही निवडणूक पाडणारी ठरली होती, त्यामुळे किसन कथोरे हे लिजंड आहे ते आपल्याला कळलेले आहे. पण या निवडणुकीत असे कुठले घटक असणार आहेत जे किसन कथोरेंना अडचण आणू शकतात किंवा जे काय अंतर्गत राजकारण भाजपचं किंवा महायुतीमध्ये आता सुरू आहे त्याचा फटका किसन कथोरेंना कसा बसू शकतो?
नक्कीच आपण मुरबाड विधानसभेचा विचार केला तर त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचं फारसं प्राबल्य नाही आहे. दुसरा प्रश्न म्हणजे ही जी निवडणूक आहे तर मागच्या निवडणुकीमध्ये प्रमोद हिंदूराव प्रतिस्पर्धी होते, मात्र आता ते सुद्धा महायुतीमध्ये सामील झालेले आहे. त्यामुळे विरोधकांचं जे फारसं एक टेन्शन असतं ते सध्या तरी किसन कथोरे यांना नाहीये. आणि दुसरं जर तुम्ही मेन्शन केलं की भाजप इथपर्यंत म्हणजे भाजपमधले जे अंतर्गत राजकारण आहे त्याचा फटका जो आहे तो किसन कथोरेंना कसा पडेल, तर किसन कथोरे यांचा एक पक्षाच्या पलीकडे जर आपण माहिती काढली तर एक जनसामान्य लोकांशी त्यांची नाळ जुळलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आदर्श आमदारांपैकी एक किसन कथोरे आहे असं खुद्द उदाहरण जे आहे ते इतर पक्षातले राजकीय नेते पदाधिकारी खाजगीमध्ये देतात. त्यामुळे कुठेतरी कनेक्टिव्हिटी त्यांची नागरिकांशी आहे ती खूप जास्त आहे. पक्ष आता जरी त्यांना किसन कथोरे वादाचा फटका तितकासा त्यांच्या तरी मुरबाड विधानसभेमध्ये फारसा पडणार नाही, कारण ग्रामीण भागातली जी लोक आहेत ती मागच्या वेळेला सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणावर जे आहे ते मतदान केलं होतं आणि बदलापूरमधलं जे मतदान होतं त्यांची टक्केवारी जी होती ती ग्रामीण भागापेक्षा कमी होती. आणि आता जरी आपण ग्रामीण भागामध्ये फिरलो म्हणजे मुरबाड तालुका असेल किंवा टिटवाळ्याचा काहीसा परिसर असेल तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे लोकांना पाहिजे असतं ती म्हणजे पाण्याची व्यवस्था आणि दुसरा म्हणजे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये किसन कथोरेंना विकास कामांच्या मतांवरच लोक मतदान करतील, त्याच्यामध्ये कुठला पक्ष आहे ते कुठल्या पक्षाकडून उभे आहे याचा फारसा मतदार विचार करणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही वर्षांपासून या विधानसभेमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न होता आणि बारवी धरणाची जी उंची वाढली त्याचं पूर्ण श्रेय जे आहे ते किसन कथोरे यांना दिलं जातं. दोन वेळा त्यांनी तिथल्या विस्थापित, विस्थापित असतील त्यांच्याशी चर्चा केली आणि तो प्रश्न मार्गी लावला. आणि आता जर आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये शासनाच्या योजनांचे जे कार्यक्रम होत आहेत ते आपण त्यांना सुद्धा प्रसिद्धी देतोय. मात्र याचा जो मूळ पाया आहे तो या विधानसभेमध्ये घातला गेला, कारण शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत उत्कृष्टपणे पोहोचवल्याबद्दल किसन कथोरे यांचा प्रथम पुरस्कार जो आहे तो राज्य शासनाकडून त्यांना देण्यात आला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पाटी दप्तर पाटीविना शाळा ही त्यांची संकल्पना होती. त्या संकल्पनेची सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये ती मोठ्या प्रमाणावर गाजली आणि केरळ राज्याने सुद्धा त्यांची या संकल्पना जी आहे ती अंमलात आणली आणि वेगवेगळे पुरस्कार त्यांना सुद्धा भेटले. त्यामुळे कुठेतरी राजकारणापलीकडे त्यांचं जे काम आहे.
मयुरी, मी तुला एक मिनिट थांबवतो फक्त की या या मतदारसंघात ठीक आहे, कथोरे हे प्रबळ दावेदार ते आपल्याला कळलेले आहे, पण कथोरे ह्यांचे यांचे विरोधक कोण असणार आहेत तिथं? कुठल्या पक्षाची कथोरे ह्यांच्यानंतर ताकद आहे या मतदारसंघामध्ये आणि संभाव्य उमेदवार कोण असू शकतात?
वामन म्हात्रे हा महत्वाचा चेहरा होता. वामन म्हात्रे यांनी सुद्धा त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र आता त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत म्हणजे आपण प्रमोद हिंदूराव बोलूयात किंवा वामन म्हात्रे बोलूयात, हे प्रतिस्पर्धीच आता महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. त्यामुळे किसन कथोरे यांचं काम या ठिकाणी काहीसं सोपं झालेलं आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न, जे भाजपाचे नगरसेवक आहेत या विधानसभेमध्ये त्यांचं सुद्धा किसन कथोरेंशी चांगल्या प्रकारे बॉन्डिंग आहे अशी माहिती जी आहे ही नगरसेवकच सुद्धा खाजगीमध्ये देतात. त्यामुळे लोकसभेचा विचार न करता भाजप विधानसभेमध्ये आपला उमेदवार कसा निवडून येईल याकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करतील असं राजकीय वर्तुळातून माहिती येते.
ओके ओके मयुरी, आपण रणजितकडे जाऊया. रणजित, मुंब्र्यामध्ये काय असणार आहे चित्र, कोण असणार आहेत संभाव्य उमेदवार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात? आणि नजीब मुल्ला, नरेश म्हस्के, श्रीकांत शिंदे हे जे त्रिकुट आहे या मतदारसंघातलं, हे विशेषतः आव्हाड यांच्या विरुद्ध कायम आक्रमक राहिलेले आहे, आक्रमक राजकारण त्यांनी कायम केलेले आहे. नजीब मुल्ला तर त्यांच्या पक्षात होते, पण जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली त्यानंतर नजीब मुल्ला यांनी सातत्याने आक्रमक ज्याला म्हणतो आपण भूमिका ही आव्हाडांविरुद्ध घेतलेली आहे. तो चेहरा असणार का मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघांमध्ये यंदाच्या निवडणुकीत काही जागा शिवसेनेकडनं लढवली जाईल आणि श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के यांच्या मर्जीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला आव्हाडांविरुद्ध उभं करण्यात येईल, काय सांगशील?
नक्कीच ज्यावेळी सत्ता पलट झाली त्यावेळी नजीब मुल्ला यांचे कट्टर विरोधक असणारे नरेश म्हस्के हे त्यांचे मित्र झाल्याचं पाहायला मिळालं आणि आव्हाडांचे कट्टर कार्यकर्ते असणारे नजीब मुल्ला हे आव्हाडांचे कट्टर विरोधक चित्र झाल्याचं पाहायला मिळालं. डे वन पासून नरेश म्हस्के यांचे वक्तव्य समोर येतात, नजीब मुल्ला हे आमदारकीचं मटेरियल आहे, ते आमदार बनू शकतात. म्हणजे सत्तांतरानंतर नेहमी नरेश म्हस्के हे नजीब मुल्लाच्या माध्यमातून आव्हाडांच्या विरोधात भूमिका घेतानाच आपल्याला पाहायला मिळत होतं. जर यावेळी विरोधक कोण असेल असा विचार केला तर दोन ते तीन संभाव्य असू शकतात.
सर्वात महत्वाचं म्हणजे नजीब मुल्ला जे आहे ते त्यांच्या विरोधात उभा राहू शकतो, कारण का त्याचा फायदा असा होणार आहे की नरेश म्हस्के असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील, कळवामधून ते ज्यांना लीड मिळाले त्याचा फायदा नरेश म्हस्के किंवा श्रीकांत शिंदे त्याचा फायदा जो आहे तो नजीब मुल्ला यांना होऊ शकतो. आणि मुंब्र्याचा विचार केला तर मुस्लिम बहुल तो प्रदेश म्हणजे जर लोकसभेचा विचार केला, लोकसभेतून जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघातील मुंब्र्यातून जे आहे ते वैशाली दरेकर यांना जी मुस्लिम मतं मिळाली होती ती सर्वच्या सर्व जितेंद्र आव्हाडांना मिळतील असं नाहीये. कारण का नजीब मुल्ला जर तिथल्या आमदारकीचे उमेदवार असतील, तिथल्या आमदारकीचा चेहरा असतील तर ती सर्वच्या सर्व मतं जितेंद्र आव्हाड यांना मिळतील असं नाही, कारण का त्यातली बरीचशी मतं ही नजीब मुल्ला यांना देखील मिळू शकतात आणि कळव्याचा देखील पाठिंबा जो आहे तो श्रीकांत शिंदे असतील किंवा नरेश म्हस्के असतील यांचा देखील राहू शकतो. आणि यामुळे ही निवडणूक जी आहे ती ही लढाई जी आहे ती काटेकी टक्कर होऊ शकते अशी देखील शक्यता आहे. जर दुसरीकडे आपण विचार केला तर नेहमीच जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात शिवसेना ही निवडणूक लढवण्याचे चित्र पाहायला मिळते. दोन वेळा तीन वेळा देखील त्यांचा उमेदवार देखील पराभव झाला. जर यावेळी नजीब मुल्ला नसेल तर शिंदेची शिवसेना निवडणूक लढणार असेल तर त्यांचा उमेदवार कोण असेल तर ते म्हणजे राजन किनी यांचं नाव समोर होतं. कारण का राजन किनी हे देखील सुरुवातीला आव्हाडसोबत त्यानंतर त्यांचे विरोधक झाले आणि मुंब्र्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या व्यतिरिक्त एकच मोठं नाव आहे ते म्हणजे राजन किनी असं ते नाव समोर होते, कारण का त्यांचे देखील नगरसेवक आहेत आणि मोठे शाखेचं जे प्रकरण झालं त्यावेळी देखील राजन किनी हे देखील समोर होते. त्यामुळे या दोन उमेदवाराची नावं जी आहेत त्या चर्चेत आहेत. त्यापैकी नजीब मुल्ला की राजन किनी हा प्रश्न जो आहे तो समोर आल्याचं चित्र पाहायला मिळते. कारण का नजीब मुल्ला जरी उभे राहिले तरी देखील काटेकी टक्कर होणार आहे आणि राजन किनी जर उभे राहिले तर ही निवडणूक आव्हाडासाठी थोडीफार सोपी होते का असा देखील आता प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मात्र संख्येचं जर गणित पाहिलं झालं, जातीचं समीकरण जर पाहिलं गेलं तर याचा फायदा जो आहे तो आव्हाडांना होतानाचं चित्र पाहायला मिळतंय.
धन्यवाद रणजित. आपण तिन्ही मतदारसंघांचा आढावा घेतलेला आहे. शिवाजीनगर, मुरबाड आणि मुंब्रा कळवा. जी काही आपली चर्चा झाली त्यातनं काही महत्वाचे निष्कर्ष समोर येतात ते म्हणजे काही मतदारसंघांमध्ये, मुरबाड सारख्या मतदारसंघांमध्ये जे विद्यमान आमदार Kisan Kathore यांचा दावा हा प्रबळ दिसतोय. ते अपक्ष जरी उभे राहिले तरी ते निवडून येतील अशी आपल्याला माहिती आपल्या तिथल्या प्रतिनिधींकडनं मिळते. तर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आपण बघितलं की काँग्रेसची ताकद वाढलेली लोकसभा निकालानंतर आणि जे आता विद्यमान आमदार आहेत Siddharth Shirole यांच्या यांना पक्षातून देखील एकबोटे असतील किंवा निमण असतील यांच्याकडनं आव्हान मिळू शकतं. तर दुसरीकडे मुंब्रासारख्या मतदारसंघांमध्ये शिवसेनेची ताकद लोकसभेनंतर वाढलेली आहे आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट हे दोन मुद्दे आहेत ते कुठेतरी आव्हाडांना ही निवडणूक आहे जी अडचणीची करू शकतात. त्यामुळे एकूणच या तीन मतदारसंघांमध्ये काय घडणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्वाच्या आहेत, त्यामुळे त्या आवर्जून नोंदवा. आणि आत्ताचा कार्यक्रम तुम्ही बघितलात, आमच्याशी कनेक्टेड राहिलात त्याबद्दल धन्यवाद.